महिला, युवक, शेतकरी, आदिवासी आणि उपेक्षित घटकांशी दादांचा संवाद त्या ठिकाणी राहील आणि हा संवाद होत असताना त्यांच्या मनातल्या असलेल्या भावना समजून घेत अधिक प्रभावीपणाने राज्य सरकारच्या यंत्रणेच्या मार्फत या साऱ्या काय गोष्टी कशा उत्तम पद्धतीने पोहोचू शकतील हा आमचा सर्वांचा दादांचा त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न राहील. संघटना म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने या संबंध जनसंवाद यात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभागी निश्चितपणाने होईल आणि ही जनसंवाद यात्रा ही आठ ऑगस्टला सुरू होईल आणि त्याच्यातला पहिला टप्पा एकतीस ऑगस्टला संपेल आणि त्याच्यानंतर मग नंतरच्या कालावधीमध्ये उरलेले विभागसुद्धा त्या ठिकाणी होतील. उत्तर महाराष्ट्राच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भ असं एकतीस ऑगस्टपर्यंतच्या यात्रेचं त्या ठिकाणी स्वरूप आहे. पंधरा ऑगस्टला पश्चिम महाराष्ट्रातली यात्रा त्या ठिकाणी सुरू होईल, हे पुणे जिल्ह्यातील. बावीसपर्यंत मग ती मुंबईमध्ये पोचेल आणि सव्वीस ऑगस्टला आम्ही विदर्भामध्ये त्या ठिकाणी त्याची सुरुवात होईल. आठ तारखेला जी यात्रा सुरू होईल या गुरुवारी, ती तीन जिल्ह्यांतून जाईल आणि याच्यामध्ये दिंडोरी, देवळाली, सिन्नर, निफाड, येवला, कळवण, चांदवड, धुळे, अमळनेर, कोपरगाव, मालेगाव असं या सगळ्या पट्ट्यातून आम्ही ती यात्रा त्या ठिकाणी करणार आहोत.